वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी. कुशावर्ता करिता स्नान त्याचे कैलासी राहन, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. भगवान श्री हरिविठ्ठलांच्या चरण कमळापासून उत्पन्न झालेली ही पाप विनाशिनी गंगा, हिचं फक्त नाव जरी घेतलं तरी सगळे दोष नाहीसे होतात, तर स्नान केल्यावर त्याचं फळ काय सांगावं. ज्या ठिकाणी ही गंगा भगवान शिवजींनी आपल्या जटांमध्ये धारण केली ते ठिकाण गंगेचं गोदावरीचं स्थान म्हणजे ब्रह्मगिरीचा पर्वत. आणि ह्या ब्रह्मगिरीचं दर्शन घेतलं तर यमपुरीचं दर्शन होत नाही. ज्या गौतम ऋषींनी अथक परिश्रमाने ही गोदावरी अवतरित केली त्या गौतम ऋषींनी या गोदावरीला कुशाच्या साहाय्याने एका कुंडामध्ये स्थिर केले. हे जे कुशावर्ताचे कुंड आहे याच्यामध्ये स्नान केल्यावर भगवान शिवजी नक्कीच प्रसन्न होतात आणि त्यांच्या धामामध्ये म्हणजेच कैलास धामामध्ये त्या ठिकाणी स्थान देतात. संत श्रेष्ठ नामदेव महाराज म्हणतात की जो कोणी या प्रकारे ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करतो त्याला मोठ्या सुकृताची प्राप्ती होते. आणि हे सुकृत कशासाठी? माऊली सांगतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. या प्रकारे भगवान विठ्ठलांचं गुणगान करत करत भक्त पायी त्र्यंबकेश्वरच्या वारीला येतात. जय हरी विठ्ठल. पौष महिन्यातील कृष्ण पक्षात षडतीला एकादशीला वारकरी हे पायी वारी करत त्र्यंबकेश्वरला येतात. परंतु ही त्र्यंबकेश्वरची वारी का करतात, हिचे काय महत्त्व आहे आणि पहिली त्र्यंबकेश्वरची वारी कोणी केली हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी नाशिक यापासून 30 किलोमीटर अंतरावरती ब्रह्मगिरी पर्वताच्या कुशीमध्ये वसलेले गाव म्हणजे त्र्यंबकेश्वर आणि हे ऋषी मुनींची तपोभूमी आहे. या ठिकाणी द्वापार युगापासून पांडवांपासून तर आतापर्यंत अनेक साधू संतांनी, वैष्णवांनी आणि स्वतः भगवंतांनी सुद्धा या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. जसं की भगवान श्री चैतन्य महाप्रभू, संत ज्ञानेश्वर माऊली, त्यांचे गुरु आणि बंधू निवृत्तीदादा, सोपान काका, मुक्ताबाई, त्यांचे आईवडील संत नामदेव, संत एकनाथ यासारख्या अनेकांच्या भेटीवरून या तीर्थाचे महात्म्य लक्षात येतं. आणि या तीर्थाचं महात्म्य समजून घेण्यासाठी आपण त्रेतायुगामधील कथा बघूया. त्रेतायुगामध्ये गौतम ऋषी आणि अहिल्यादेवी या ठिकाणी राहत होते. रोज 60,000 ऋषी मुनींना त्या ठिकाणी प्रसाद देणे, जेवण देणे हा त्यांचा नियम. त्यांच्या या तपस्येने इंद्रदेवाला त्या ठिकाणी स्वतःचं पद जाण्याची भीती वाटू लागले आणि त्यामुळे इंद्राने मायावी गायीचे रूप धारण केले आणि त्या ठिकाणी गौतम ऋषीच्या शेतामध्ये तो चरू लागला. आता शेतामध्ये चरत असताना शेताच्या रक्षणासाठी गौतम ऋषींनी त्या ठिकाणी कुशग्रासाने त्यांना हुसकवण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस ह्या कुशग्रासाचा स्पर्श त्या गायीला म्हणजे इंद्राला झाला त्यावेळेस ती मृत पावली. हे पाहून स्वतःला गोहत्या पातक झाले याने गौतम ऋषी पश्चाताप करू लागले.
त्यावेळी इतर ऋषीमुनींनी त्यांना सांगितलं की गोहत्येच्या पातकापासून सुटका व्हावी म्हणून तुम्ही इथे गंगादेवीचं प्रागट्य करा, तिच्यामध्ये स्नान करा, त्यावेळी तुम्ही या पापातून मुक्त व्हाल आणि तुमच्या कृपेने अनंत काळासाठी अनेक जीवात्मे त्यांच्या पापातून मुक्त होतील. पण संतश्रेष्ठ किंवा आचार्य आपले साधू संत असं सांगतात की गंगादेवीचं, गोदावरीचं, ब्रह्मगिरीवरचं प्रागट्य हे यासाठी होतं कारण गंगा गोदावरीला माहिती होतं की प्रभू श्रीराम त्या ठिकाणी वनवासामध्ये दंडकारण्यामध्ये येणार आहेत, त्यांची सेवा करण्यासाठी गोदावरी खरी अवतरित झालेली आहे. गौतम ऋषींनी हजारो वर्ष तपस्या करून गंगा देवींना आणि शिवजींना प्रसन्न केले आणि मग त्या ठिकाणी त्र्यंबक, त्र्यंबक म्हणजे तीन नेत्र असणारे असे भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रगट झाले आणि गंगा गोदावरीचा त्या ठिकाणी उगम झालेला आपल्याला दिसतो. आपण जर ब्रह्मगिरीवरती गेला तर त्या ठिकाणी भगवान शिवजींनी गंगेला प्रवाही करण्यासाठी आपल्या जटा ज्या ठिकाणी आपटलेल्या आहे ते ठिकाण आजही आपण बघू शकतो. त्या ठिकाणून गंगा अदृश्य होते आणि कुशावर्तामध्ये येते. शास्त्र सांगतात की ब्रह्मगिरी म्हणजे स्वतः ब्रह्मदेव आहे. या प्रकारे सर्व प्रकारच्या दोषांचे हरण करणारं तीर्थक्षेत्र म्हणजे त्र्यंबकेश्वर. आता आळंदीमध्ये त्या ठिकाणी विठ्ठलपंत कुलकर्णी यांना आपल्या गुरुच्या आज्ञेचं पालन करायचं होतं आणि त्यासाठी ते पुन्हा संसारात आले. ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीदादा, सोपान काका, मुक्ताबाई यासारख्या निरागस बालकांना तत्कालीन पाखंडी समाज संन्यासाची मुलं म्हणून हिनवत होता. परंतु आपल्या मुलांची मुंज व्हावी, त्यांना समाजाने स्वीकारावं आणि आपल्याकडून झालेल्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून त्र्यंबकेश्वरांचे दर्शन, कुशावर्ताचे स्नान आणि प्रदक्षिणा करण्यासाठी हे चारही भावंड, त्यांचे आईवडील म्हणजे विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी कुलकर्णी हे सगळे आले होते. आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने बघितलं तर त्र्यंबकेश्वरची पहिली वारी ह्या चारही भावंडांनी म्हणजे ज्ञानोबा माऊली, निवृत्तीदादा, सोपान काका, मुक्ताबाई आणि त्यांचे आईवडील यांनी केली. आता या त्र्यंबकच्या घनदाट अरण्यामध्ये ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करत असताना संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस वाघाची डरकाळी ऐकू आली त्यावेळेस संपूर्ण कुटुंब सैरभैर झालं. निवृत्तीदादा त्या ठिकाणी पाठीमागं राहून गेले आणि संपूर्ण कुटुंब पुढच्या दिशेने निघून गेलं. निवृत्तीदादा आश्रयासाठी रात्री एका गुहेमध्ये लपले. ज्या गुहेमध्ये ते गेले त्या ठिकाणी एक साधू पुरुष बसलेले होते आणि ते होते गहिनीनाथ. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्णामे. म्हणून ही संपूर्ण परंपरा जी आहे ही हरिनामाचा आश्रय घेण्याचं सांगते, कृष्ण नामाचा आश्रय घेण्यासाठी सांगते. आणि म्हणून हरिनामाचा जप किंवा कृष्ण नामाचा जप हाच फार महत्त्वाचा आहे. माऊलीसुद्धा हरिपाठामध्ये सांगतात की हरी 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 मंत्र हा शिवाचा. हे त्र्यंबकेश्वर म्हणजे त्र्यंबकनाथ म्हणजे शिवजी जे आहेत हे हरिनामाचा जप करतात. आणि आपण बघू शकतो की साधारण 500 वर्षापूर्वी त्या ठिकाणी चैतन्य महाप्रभू आले होते. भगवान चैतन्य महाप्रभू देखील कुशावर्तामध्ये स्नान करत त्या ठिकाणी वैष्णवानाम यथाशंभो असे परम वैष्णव असणाऱ्या शिवजींचं दर्शन घेत त्यांनी हरिनाम कीर्तनाचाच त्या ठिकाणी मार्ग सुचवला. आणि म्हणून सगळे वारकरी हे त्र्यंबकेश्वरची वारी करतात. याचा उद्देश असा की अधिकाधिक हरिनामाचा जप झाला पाहिजे, हरिनामाचा प्रचार झाला पाहिजे आणि हरिनामानेच आपण या कलियुगामध्ये तरले जाऊ शकतो. यासाठी भक्त त्र्यंबकेश्वरची वारी करत असतो. तर आपण सुद्धा त्र्यंबकेश्वरची वारी करा. त्या ठिकाणी परम वैष्णव असणाऱ्या शिवजींचे आशीर्वाद, कुशावर्ताचे स्नान, गंगादेवीचे आशीर्वाद, निवृत्तीनाथ महाराजांचे आशीर्वाद, त्याचबरोबर गौतम ऋषींचे आशीर्वाद देखील घ्या आणि अधिकाधिक भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.